Hello, hi everyone, welcome back to my channel. इथे मे बी मला असं वाटतं ही मम्मीने शूट केलं आहे. इथे दीपक, मी आणि पिल्लू खाली गेलेलो, कारण का ती थोडीशी क्रँकी झालेली. सो तिच्यासोबत इथे आम्ही बॉलनी खेळत होतो. मधला कावळा म्हणून असा गेम असतो ना, तसं तिच्यासोबत खेळत होतो. नंतर वरती आलो. मम्मीने केलेला आम्हाला ब्रेकफास्टसाठी फोडणीचा भात, तो आम्ही खाल्ला. पिल्लूनी तर आज तिचा पण नाश्ता झाला, नाचणीचं सत्व वगैरे तिने खाल्लं आणि त्याच्यानंतर मग मम्मी खात होती. मम्मी तिला भरवत होती, म्हणजे मम्मी खात होती तर तिला भरवत होती आणि ती पण आवडीने खात होती. असं पण नाही की तो कमी स्पायसी होता, चांगला स्पायसी होता आणि एवढं तिखट लागत होतं ना, तरी पण आ शू शू करून सगळं खात होती. अगदी जीभ बाहेर काढून खात होती, पण पाणी काही पित नव्हतं, एवढं तिला ते आवडलेलं. आणि ते काहीतरी सिरियल का मूवी काहीतरी लावलेलं, सो ते पण ती बघत होती आणि मस्तपैकी खात होती आणि आवडीने खाल्ला. मेन म्हणजे तिने भात आहे ना तो आवडीने खाल्ला. आणि थोडा कॅमेरा आहे तो माझ्याकडून ना हलला गेला बोलता बोलता आणि तिला बघता बघता. आणि नंतर मग आज आहे ना मामा वगैरे येणार होता, काका वगैरे येणार होते. सो मम्मीनी आहे ना नॉनव्हेजचा बेत केला. सो काय काय केलेलं ते तुम्हाला पुढे दाखवेलच. नंतर मग पिल्लूला आंघोळ वगैरे घातली आणि झोपवलं. गुड्डी पण आलेली, कारण का मम्मी आज जाणार होती गावी. सो गुड्डी आली. बाकीचं मम्मीनी सगळं काही जेवण केलेलं, फक्त चपात्याच राहिलेल्या, त्या दोघी करत होत्या आणि मी नुसतं शूट करत होती. इथे चिकन केलं आहे, हे पिल्लूचं चिकन आहे छोट्या बाऊलमध्ये, हे पण मम्मीनीच केलं आहे. सगळं काही मम्मीनी केलं. ही आहे आमटी, चिकनची आमटी आणि हे आहे फिश मांदेली, कारण का मम्मी नॉनव्हेज म्हणजे चिकन खात नाही, त्याच्यामुळे तिला फिश आणलेली. सो ही अशी आमटी केली आहे मम्मीनी. कधीतरी ह्याची पण तुमच्याजवळ रेसिपी शेअर करेल मी. जर कोण कोकणात असेल ना तर त्यांना माहिती असेल, म्हणजे तुम्ही ॲज अ सूप म्हणून पण ते घेऊ शकता. चपात्या वगैरे झाल्यानंतर मम्मीनी भाकरी घातल्या दोन आणि मग नंतर आम्ही जेवायला बसू. सो बाजरी ज्वारी कसली तरी भाकरी केलेली आणि नंतर मग जेवायला बसू आता आम्ही, कारण का मामा, काका आणि दादू वगैरे सगळे आलेले. सो मम्मी होती ना, त्याच्यामुळे फुल रिलॅक्स होती मी, कारण का सगळं काही जेवण आणि तुम्ही बोलू शकता किचनचा ताबा आहे ना तो पूर्णपणे मम्मीनेच घेतलेला. आणि मम्मी असते ना तेव्हा टेन्शनच नसतं.
त्यामुळे.
सो आता इथे मम्मी वाढून पण घेते. मी नुसतं शूट करायचं काम करत होती. जसं जसं मला शूट करायला जमत होतं ना तसं तसं करत होती, कारण का मध्ये पिल्लूला बघत होती. आणि मम्मीचं कसं आहे, थांबायचं नाही, पटपट पटपट आहे ते करून घ्यायचं, म्हणजे शूट करायला टाईमच नाही द्यायचा. आणि मला तर माहिती पण नव्हतं की मम्मीने एवढं सारं सगळं जेवण कधी केलं ते, कारण का पिल्लूला बघता बघता ते माझ्या किचनमध्ये लक्षच नव्हतं. म्हणजे तुम्ही बोलू शकता माझं किचनमध्ये मम्मी आल्यावर लक्ष अजिबात नव्हतं. संध्याकाळचा टायमिंग होता आणि दीपक आणि पिल्लू खाली गेलेले वॉकला, म्हणजे जो इव्हिनिंग वॉक असतो ना तो दीपक तिचा करून घेत होता, कारण का संडे होता. सो तो तिचा वॉक करून घेत होता. दीपकला सुट्टी असली ना की तो जातो खाली. श्रेयश आणि पिल्लू आणि दीपक गेलेला. सो श्रेयश आहे तो शूट करत होता आणि ही दोघं चालत होते.
आणि आता रोड पण मस्त नवीन बनवला आहे ना, त्याच्यामुळे पिल्लूला अगदी अजून मज्जा वाटत होती तिला वॉक करायला. आणि माझ्यासोबत एवढा ती नीट वॉक करणार नाही. मला ना ती लिटरली बोलते की उचलून घे, उचलून घे, पण दीपकसोबत ना ती प्रॉपर असा वॉक करते. तुम्ही बघताय अशी पद्धतशीर वॉक तिचा चालू आहे. मी जेव्हा तिला घेऊन जाते ना, हार्डली ती 5 मिनटं चालते आणि नंतर मला बोलते उचलून घे. म्हणजे तिचं ते रडगाणं चालूच असतं. पण दीपकसोबत जेव्हा ती असते ना, तेव्हा ती अगदी लाँग वे चालते. सो आणि त्या टायमिंगला आहे ना, मी आणि दादू खाली गेलेलो. आज संडे मार्केट होता. सो मला भाजी वगैरे आणायची होती. सो मी खाली गेलेली त्याला घेऊन. घरातल्या भाज्या वगैरे संपलेल्या त्या आणायच्या होत्या, म्हणून मग मी गेलेली त्याला घेऊन आणि ही दोघं खाली होती. मी म्हटलं तुम्ही वॉक वगैरे कराल, पिल्लू काय करते ना ते थोडंसं शूट वगैरे करून ठेवा, म्हणजे मी व्हिडिओमध्ये ॲड करेल. नंतर बिल्डिंग खाली आले आणि हे सगळे पिल्लूचे फ्रेंड्स आहेत. अजून भरपूर सारे फ्रेंड्स आहेत, म्हणजे असे घरी वगैरे खेळायला येतात. सो हे खाली खेळत होतं. हर्षदीपला तर तुम्ही नेहमी ब्लॉगमध्ये तुम्ही बघतच असाल. आणि हे असे बिल्डिंगमधले आहेत ते. पिल्लू खाली गेलेली आणि ते पण खाली खेळत होते. सो त्यांचं चालू होतं मस्ती मजाक. नंतर आहे ना मग दीपक बिल्डिंग खाली होता. नंतर मग दीपकच्या फ्रेंड म्हणजे बिल्डिंगमधलेच आहेत ते, तर ते भेटले आणि मग कोइन्सिडन्सली पिल्लू बसली. असं दोनदा तीनदा ट्राय केलं ती कोणाच्या बाईकवर बसते का, पण बसत नव्हती. सो आज कोइन्सिडन्सली बसली. दीपक आता घरी चाललेला, म्हणजे त्याची बाईक आणायला चाललेला. मग आता हे तिघं जातील पुढे आणि दीपक आणि पिल्लू, दीपक आणि श्रेयश पाठी जातील. आणि दीपकला ती वाकून बघत होती की बाबा गेले कुठे, पण मामा समोर होता शूट करत, त्याच्यामुळे ती शांत होती. कोणतरी ओळखीचं असलं ना की मग ते शांत राहते. आणि भरपूर वेळा ट्राय केलं आम्ही, म्हणजे ह्यांनी की बसायचं, पिल्लूला बसवायचं, पण पिल्लू अशी कधी बसली नव्हती. सो आज कशी काय ती बसली. मग तिला एक राईड मारून आणायला गेले ते लोकं. मग हे दोघं चहा वगैरे पियाला गेले. जो शूट करतोय ना पाठी तो श्रेयश आणि पुढे पिल्लू बसली आहे.
आणि नंतर मग हे नॉर्मल जे एल्वे चहा आहे तिथे चहा वगैरे पिऊन आले. आणि त्या टायमिंगला मी बाईकवर बोलते, मी भाजी आणायला मार्केटमध्ये गेलेले, मला माहिती नव्हतं हे सगळं. आणि जेव्हा मी श्रेयसला ऑलरेडी बोललेली की तू व्हिडिओ करून ठेव, मी व्हॉइस ओव्हर वगैरे देईल, पिल्लू काय करते ते. नंतर त्यांनी पिल्लूला जे केक आवडते ते दिलं. आणि इथे आहे ना काय झालं, पिल्लू आहे ना दीपकला शोधत होती की बाबा गेले कुठे, इकडे तिकडे ती बघत होती, पण दीपक दिसत नव्हता. मामा तर दिसतोय पण बाबा गेले कुठे, इकडे तिकडे ती अशी शोधत होती. हे सगळी स्टोरी आहे ना मला श्रेयस सांगत होता आणि दीपक सांगत होता. त्याप्रमाणे मी ह्या व्हिडिओला आहे ना व्हॉइस ओव्हर देते की ती काय करत होती एक्झॅक्टली. आणि नंतर तो बाजूला डस्टबिन दिसतोय, तिने आहे ना त्याच्यामध्ये केक टाकून दिला जेव्हा बाबा भेटत नाही ना तेव्हा. असं मला हे सगळं दीपकने आणि श्रेयसने सांगितलेलं. त्यानंतर ही दोघं घरी आली, म्हणजे तिघं घरी आली. आणि त्या टायमिंगला आहे ना मी बाहेर गेलेली, म्हणजे भाजी आणायला गेलेली. आणि पहिल्यांदा असं झालं असेल की म्हणजे घरी कोणतरी आलं की असंच होतं. मला सेपरेट टाईम भेटतो आणि दीपकला टाईम भेटतो. म्हणजे मम्मी आली ना की मग आम्हाला टेन्शन नसतं असं. दीपक पिल्लूला घेऊन गेलेला आणि मी मार्केटला गेलेली. आता पिल्लूला माहीत नाही की मी घरी नाही आहे. मला ती रिॲक्शन बघायची होती की जेव्हा मी तिला दिसत नाही की तेव्हा ती काय रिॲक्ट करते, कारण का दीपक असतो घरी त्याच्यामुळे ती एवढं काय करत नाही मला माहिती आहे. पण तिने ना एवढं काही रिॲक्ट नाही केलं, ती नॉर्मल होती. आणि जेव्हा मी भाजी घेऊन आली ना तेव्हा मी बघितलं की हिला काहीच फरक नाही पडत आहे की मी आहे काय नाही काय. फक्त समोर दिसलं की थोडंफार नाटक ती करते. आणि मम्मीजवळ आहे ना ती आता चांगली फ्रेंडली होऊन गेले, त्याच्यामुळे तिला फरकच नाही पडत की मी आहे की नाही. कारण का तिला ज्या गोष्टी भेटतात ना त्या मम्मी देते, खाऊ देते, पाणी प्यायला देते, जे तिला आवडते जेवण ते देते. कारण का मम्मीला देखील माहिती आहे की तिला काय आवडतं. आणि तुम्हाला मी बोलली मम्मीने सगळा जो ताबा आहे ना तो किचनचा घेतला. तिला खाऊ माहिती होता कुठे तो ती घेत होती. आणि हा होता रात्रीचा टायमिंग, तिच्याजवळ आम्ही खेळत होतो. तिला ना आव मीना खेळायला ना खूप आवडतं. सो इथे आम्ही तिला आव मीना खेळून दाखवत होतो. आणि गुड्डी आहे ना तिच्यासोबत भयंकर आधीपासून खूप मस्ती करते. म्हणजे तिला आहे ना पिल्लूला आहे ना बेडशीटच्या आतमध्ये, गोधडीच्या आतमध्ये जाऊन असं पिकाबू खेळायला जाम आवडतं. सो इथे आम्ही आव मीना खेळतोय. सो चलो पुढं व्हिडिओ कंटिन्यू पाहत.
Big boy, lazy girl, Amina super Sina, big boy, lazy girl, statue, statue, statue.
चला आव मीना परत.
ते असं असं पण काहीतरी खेळतात ना.
हे असं मारतात.
Big boy, lazy girl, Amina super Sina, big boy. नाही, ते ह्याच्यावर फोकस केलाय.
फ्लॅश बंद कर.
पुन्हा पुन्हा चल परत चला.
आव मीना
super Sina, big boy, lazy girl, Amina super Sina, big boy, lazy girl.
फिरते कोण?
फुल एकदम केस
तुला येतं?
आपण तिघांनी खेळूया. पिल्लू, पिल्लूला मध्ये ठेवा. पिल्लू, इकडे बस, इथे बस. हे बघ, हे बघ, एक एक तिकडे दीदी.
तू जरा मागे आणि तिला घे पुढे.
इकडे इकडे.
आई उशी तिकडे लाव कुठे?
दीदी, तिकडे लाव.
ती उशी पाठी लाव.
इकडे ये. हे बघ, हे बघ पिल्लू.
आमीना
super Seena big boy lazy girl Amina super Seena
कावरा भावरा.
सगळ्यांकडे बघत होते हा, गोल फिरून.
असं असं खेळूया असं. हा, चल.
आमिना
सुपर सीना. ती बोलते मामाला कसं येते?
Big boy lazy girl Amina super Seena big boy lazy girl.
Shreyasi दीपकला पण लास्ट नाही येत स्पीड वाला.
स्पीड.
पिल्लू, पिल्लू, आपण
मला असं वाटतं गणपतीला आलं.
करा करा तुम्ही.
आमिना super Seena
big boy lazy girl Amina super Seena big boy lazy girl. तिला काय होतंय मग?
अंगात येतं की काय तुझ्या?
पिल्लू, तू आता आपण आमिना. हे आपण हे बघ, मम्मा सोबत बस.
चल.
हे बघ, इकडे ये ये. चल आमिना खेळ.
उद्या करू, उद्या आहे ना.
पिल्लू कुठे गेली?
आंघोळीच्या आधी करू.
कुठे गेली?
मांडवी मग उद्या आहे ना दुपारपर्यंत.
अच्छा.
सकाळी नाही आहे.
सकाळी असते ग.
सकाळी नाही.
मस्त.
हा.
पिल्लू कुठे आहे?
मग सकाळी आंघोळीच्या आधीच.
केस माझी गेली.
आता झोप आले पिल्लू.
चला चला गुड्डी.
झोप.
आणि नंतर गुड्डी आणि ते तिघं जण म्हणजे खेळत होते बेडशीट. तुम्हाला मी बोलली पिकाबू खेळत होते. सो असा होता आजचा दिवस. जेवढं मला शूट करता आलं तेवढं मी केलं, कारण का घरी कोण मम्मी मेन म्हणजे आली ना की मला आराम भेटतो. मग शूट काय करणार? मम्मी पटपट काय ते कामं करून घेते, उठायच्या आधी सगळं आवरून घेते, त्याच्यामुळे शूट करायला जमतच नाही. तिला ना सांगावं लागतं मम्मीला की मम्मी थांब, मला व्हिडिओ करायचे. जे तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघितलं ना, त्याला पण मी भरपूर वेळा मम्मीला बोलली की थांब मम्मी, जेव्हा करशील तेव्हा मला सांग, नाही तर ती पटकन करून मोकळी होते. सो असा काही आजचा दिवस गेला आमचा आणि मम्मी नेक्स्ट डे गावी जाणार होती. सो चला, आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.